महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुण्यातील प्रसिद्ध रुबी हॉल क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या निवासी डॉक्टरने वसतिगृहात गळफास घेत आत्महत्या केली. ही घटना रविवारी रात्री दहाच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. डॉक्टर श्याम वोरा, वय वर्ष अठ्ठावीस असे मृताचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर वोराने बराच वेळ दरवाजा उघडला नाही म्हणून सुरक्षा रक्षकाने दरवाजा तोडला तेव्हा वोरा गळफास घेतलेल्या अवस्थेत सुरक्षा रक्षकाला दिसला. दरम्यान रूममध्ये एक चिठ्ठी आढळली असून त्याने त्यात मोबाईलचा पासवर्ड लिहून ठेवला आहे. यामुळे पोलिसांनी मोबाईल तपासासाठी ताब्यात घेतला आहे. तपासाअंती त्याच्या आत्महत्येचे कारण कळू शकले नाही. डॉक्टर वोरा मूळचा गुजरातचा असून त्याच्या कुटुंबाला पोलिसांनी खबर दिली आहे. ते पुण्याच्या दिशेने रवाना झाले आहेत. सहकाऱ्यांना धक्का. डॉक्टर वोरा यांच्या आत्महत्येने त्यांच्या सहकाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. रुग्णालयातील कोणताही डॉक्टर घटनेसंदर्भात प्रतिक्रिया देण्यास नकार देत आहे. एकंदरच रुग्णालयातील वातावरण गंभीर होते. डॉक्टर वोरा याच्यावर कामाचा ताण होता की इतर काही हे अद्यापही समजू शकले नाही. मात्र डॉक्टर वोरा यांचा स्वभाव हसत खेळत होता. यामुळे सहकाऱ्यांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.